नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 20 सप्टेंबर भागामध्ये गणपती बाप्पासमोर हात जोडून अधिपती म्हणतो, एक विनंती करतो, आता लवकरात लवकर आईसाहेबांना पाठवून दे, आता कर्मणासं झालंय. तेवढ्यात अक्षरा येते आणि म्हणते, बाप्पांना तुमच्या भावना नक्कीच कळतील, तुम्ही नका धीर सोडू. अधिपती म्हणतो, तसं नाही, आईसाहेब बी गेल्या आणि बाप्पा पण चालले. विसर्जनाचा दिवस आला की पोटामध्ये कालवा कालवा होती नाही, 10 दिवस सवय झालेली असती ना धामधूम सगळी, आणि नंतर अरे संपलं चालले. अक्षरा म्हणते, मला अगदीच कळतंय तुम्हाला काय म्हणायचंय. आता माझंच बघा ना, वर्गामध्ये दरवर्षी नवीन मुलं येतात, त्यांना शिकवता शिकवता एवढे चांगले दिवस जातात की कळत पण नाही कधी वर्ष संपलं. जशी वेळ कोणासाठी थांबत नाही तसं माणसाने पण थांबू नये असं नाही वाटत का तुम्हाला? म्हणजे एखादी चांगली गोष्ट सुरू केली की ती मध्येच थांबून, जसं की तुमचं शिक्षण. तोंत आली हरदासाची कथा मूळ पदावर आली. मला वाटलंच होतं बरं का, फिरून फिरून विषय तिथंच येणार. अक्षर हसून म्हणते, ती पुढे सरकलीच नव्हती, मूळ पदावर ती येतच राहणार. थांबा एक मिनटं. ती जाते आणि वही आणि पेन घेऊन येते. अधिपती हसत म्हणतो, आता यावर काय पाडे लिहू काय? अक्षरा म्हणते, पाडे नाही हो, श्री गणेशाय नमः लिहा. तो बाजूला ठेवत म्हणतो, जाऊ द्या हो, डोक्याला काय कमी व्याप आहे का? अक्षर म्हणते, इथे बसा बरं आणि आठवा, आपण घरामध्ये पहिल्यांदा फळ आणला होता तेव्हा पण तुमच्या मागे व्याप होतेच की. नंतर मला भेटण्यासाठी तुम्ही शाळेत यायचे, आठवतंय अधिपती आपण किती एफर्ट्स घेतले. आता अधिपती हसायला लागतो. ती म्हणते, आठवतंय आपण भुवनेश्वरी मॅडमला चुरून किती धडे घेतलेत, आपण किती प्रयत्न करायचो, असं वाटायचं आता पकडले जाऊ, नंतर पकडले जाऊ, पण आपण थांबलो का? आपण शिक्षण चालूच ठेवलं. मग आता का बदललं? बाबांनी चुकीचा निर्णय घेतला त्याची शिक्षा तुम्ही स्वतःला का देताय? अधिपती म्हणतो, मला चांगलंच माहिती आहे, जोपर्यंत तुमच्या मनासारखं होत नाही तोपर्यंत तुम्ही काय माझा पिच्छा सोडत नाही. ती म्हणते, माझ्या मनासारखं नाही, तुम्हाला चांगलंच माहिती आहे, मी तुमच्यासाठी सांगते. परंतु तेच जोपर्यंत तुम्ही माझ्या गळी उतरत नाही. हळू स्माईल करत म्हणतो, कन्व्हिन्स करत नाही. त्याला बरोबर येतं म्हणून तो हसायला लागतो. अक्षर हसून म्हणते, केव्हा शिकवलं होतं पण तुमच्या लक्षात आहे. अधिपती म्हणतो, बरोबर आहे ना व? मला माहिती आहे तुम्ही काय ऐकणार नाही. ठीक आहे, आता काय तुम्हाला नाराज करून जमणार नाही, तुम्हाला कायम खुश ठेवणार असं वचनच दिलं, त्यामुळे वचन पाळावंच लागणार. करू तुमच्या मनासारखं. आता अक्षराला खूप आनंद होतो. ती हसून म्हणते, खरंच? तर आता करावंच लागणार. ती पुन्हा वही पेन देत म्हणते, श्री गणेशाय लिहा.
तो लगेच लिहितो. ती बघून म्हणते, अगदी बरोबर, thank you अधिपती, खरंच thank you. तो हसून म्हणतो, आमासनी कशाला thank you म्हणता, बाप्पाला thank you म्हणा. त्यांच्यासमोर बसलोय, त्यांनीच आमच्या टाळक्यामध्ये बुद्धीचा प्रकाश पाडला असणार. असू द्या, श्री गणेशाय नमः. आता दोघं पण हसायला लागतात. रमेशला फोन येतो. तो म्हणतो, हां बोला मॅडम. चंची म्हणते, रम्या आपण एका टीममध्ये ना, मग तुझं काय प्लॅन आहे, नक्की काय चाललं ते तरी सांग. नाही म्हणजे तुझ्यावर काही संकट आलं तर मी मदत करील. रमेश म्हणतो, राहू द्या हो, तुमचे सल्ले मला लय मागात पडत्यात. आता मला तुमच्या सल्ल्याची किंवा तुमच्या मदतीची काय बी गरज नाही. आता तुम्ही डायरेक्ट मिरवणुकीतच या आणि मग बघा माझा धमाका. चंची फोन ठेवून म्हणते, हा माणूस काय करणार आहे ना काय माहिती. तेवढ्यात दुर्गी तनतन करत येते आणि म्हणते, सगळं आपणच खपून घ्यायचं, घरासाठी मरमर करायची ती आपणच. अगं ताई गेल्यापासून आपल्याशी कुणी धड बोलत पण नाही गं, आपल्याला काही किंमतच नाही. तुला काय सांगू, त्या चारूबाईने त्या मास्तरडीच्या बहिणीला घरी काय बोलवलं, तिची वटी काय भरली, दागिना काय दिला आणि आपल्याला साधं गुंजवर सोनं पण नाही दिलं गं. नाही चंचे, आपल्याला जर पैसे पाहिजे असतील ना त्या चारूबाईला नडून नाही जमणार. ए येडपट, मी तुझ्याशी बोलते काय भिताड्याशी बोलायली का? चंची म्हणते, मम्मी मी शांत आहे तर शांत बसू दे की, जरा विचार करू दे की मला. त्या रम्याचं काय चाललं ना ते बघायला पाहिजे. आणि निघून जाते. अधिपती आवरतो आणि बाप्पांना नमस्कार करतो. तेवढ्यात अक्षर येते आणि म्हणते, अरे वा, हा रंग तुमच्यावर किती छान दिसतो. अधिपती म्हणतो, आता तुम्हीच घेतला, भारीच दिसणार. आज आपलं मॅचिंग झालंय जणू. बरं आज मिरवणुकीत ढोलबील वाजवणार बरं का? अक्षरा हसून म्हणते, खरंच? मग यायलाच पाहिजे. तो हसून म्हणतो, यायलाच लागतंय. तो केळी खाता खाता अक्षरासोबत बोलत असतो आणि म्हणतो, संपलंय की. मोठ्याने कानात ओरडतो, गणपती बाप्पा मोरया. अक्षरा हसत म्हणते, काय अधिपती? जात्याने म्हणतो, येतो. अक्षरा मनात म्हणते, बाप्पा खूप दिवसानंतर अधिपतीमध्ये एवढा उत्साह बघते. आता फक्त तू त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण कर. ओंक्या रमेशकडे येतो तेव्हा तो गाड्याला फुलं लावत असतो. ओंक्या म्हणतो, रम्या कुठपर्यंत आलं? तो ते झालंच की, आणि मी गुलालाची पण ऑर्डर दिली. ओंक्या म्हणते, रमेश एक लक्षात ठेव, ही मिरवणूक शांततेत पार पडली पाहिजे, काहीच गडबड नाही व्हायला पाहिजे. तो म्हणतो, अहो तुम्ही नका टेन्शन घेऊ, काय बी गडबड होणार नाही. तो गेल्यानंतर म्हणतो, गडबड तर होणारच. आता अधिपती आणि सगळे आरती करतात. अधिपती बघायला लागतो. अक्षरा म्हणते, काय झालं? चारू हसून म्हणते, काय नाही ग, तो बघतोय तळणीचेच मोदक आहे ना. काय नाही रे बाबा, इथून पुढे तुझ्याच मनासारखं होणार, तळणीचेच मोदक असणार, तुला जे हवं ना तेच हे घरात होणार. चारू म्हणतो, आईचं मन, मुलाला जे पाहिजे ना तेच करणार. कधीतरी मुलाने पण आईचा आनंद बघायला पाहिजे ना. अधिपती धावत जात म्हणतो, बोलला का बोलला? तुम्ही ठरवलं का कधी गप्पच बसायचं नाही? मी गप्प बसलो होतो ना, पण या माणसाने ठरवलंच आहे, कुठलाही सण उत्सव शांततेत पार पाडायचंच नाही.
हे बोलणार माझं डोसकं फिरणार आणि मग तुम्ही बोलणार अधिपती बोलतो. चारुहास म्हणतो, एवढं साधं आणि खरं बोलण्याने तुझं डोकं फिरणार असेल तर ठीक आहे, तंतू झालं, हे बोलायची काही गरज होती का? चारू हळूच म्हणते, अहो तुम्ही शांत बसा ना, आता बोलायची गरज आहे का? चारू बोलायला लागतो. तेवढ्यात अक्षरा म्हणते, बाबा. अधिपती हे बघा, बाप्पा निघालेत आता, त्यांच्यासमोर हा वाद नको. दुर्गी म्हणते, बरं चला, आता वाजत गाजत मिरवणूक झाली पाहिजे, अगदी जंगी झाली पाहिजे, ताई कशी दरवर्षी काढते तशी. अधिपती रागात म्हणतो, हां जसं आईसाहेब करायच्या ना तसंच करायचं, जे आईसाहेबांनी ठरवलं ना तसंच होणार. पण आजीला मात्र खूप आनंद होतो आणि ती स्माईल करत असते. इकडे रमेश मात्र त्याच्या माणसांबरोबर चांगलीच प्लॅनिंग करत असतो. एकजण म्हणतो, अहो आम्ही डोक्याला पट्ट्या बांधणार, मग आपली माणसं येतील का ओळखू? रमेश म्हणतो, कुठून आणता रे अशा टुकार आयडिया? एक काम करा, डोक्याला पट्ट्या तशाच राहू द्या आणि खांद्यावर पण पट्ट्या घ्या, म्हणजे आपली माणसं आपल्याला बरोबर ओळखू येतील. आता सगळे निघून जातात आणि रमेश हातात गुलाल घेतो आणि म्हणतो, आता माझा जीव गेला ना तरी चालेल, पण अधिपती मी तुझा जीव घेणार. आता सगळ्यांची आरती होते. अधिपती सगळ्यांना आरती देतो पण दिवा विझतो. आता दुर्गी ओरडायला लागते, अपशकून घडला, आता नक्कीच काहीतरी होणार आहे. देवा तुझ्या मनात काय रे सांग तरी, आज काहीतरी मोठं घडणार आहे, काहीतरी भयंकर घडणार आहे, बघा तुम्ही आज काहीतरी वाईट घडणार आहे. चारू म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही, काही अपशकून घडणार नाही, शांत व्हा बरं. अक्षरा म्हणते, अहो एवढं काही नाही, वारा आला असेल, विजला असेल दिवा, त्यात काय एवढं. दुर्गी म्हणते, असं आहे का, मग नेमकी वारा इकडंच कसा आला? दुर्गी गोंधळ घालायला लागते. आजी म्हणते, गपे दुर्गे, नसत्या शंका काढू नकोस. अधिपती म्हणतो, तेच की, उगाचच निगेटिव्ह विचार करू नको आणि काय बी बोलू नको. बरं चला, घरच्या मंडळींनी घरी गेलं तरी चालेल, आम्ही आता विसर्जन करून येतो माघारी. तेवढ्यात रमेश गाडा घेऊन येतो आणि मोठ्याने आवाज देतो, गणपती बाप्पा मोरया. अधिपती अक्षराकडे बघतो आणि मान हलवतो. दुर्गी येते तेव्हा चंची फोन लावत असते. ती बोलते पण चंची म्हणते, ए मम्मी तुझं तू काम कर. दुर्गी म्हणते, चंचे आधीच सांगून ठेवते हा, नसते उद्योग करू नकोस. चंची म्हणते, मम्मी डोकं फिरू नको हा, मी त्याला एवढ्या वेळेस विचारलं पण त्यांनी सांगितलं नाही त्याचा प्लॅन काय आहे. नक्कीच अधिपतीला संपवायचा मोठा प्लॅन असणार आहे त्याचा. आणि निघून जाते. दुर्गी म्हणते, चंचे चंचे. रमेश म्हणतो, धाकले सरकार बघा गाडा कसा सजवला. अधिपती म्हणतो, लई झकास, या बापांना गाड्यात ठेवूया, ये बाबा रमेश तूच ये. पण अक्षरा घरी न जाता तिथेच उभी असते, कारण अधिपतीने खुणून तिला थांबायला सांगितलेलं असतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.